शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SM योजना गुरु यूट्यूब चॅनलमध्ये. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनेचा हप्ता एकत्रित मिळणार का? मोठी घोषणा केलेली आहे नरेंद्र मोदी यांनी. सविस्तररित्या बातमी जाणून घेण्याआधी आपल्या SM योजना गुरु यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि SM योजना गुरु यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी SM योजना गुरु यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सोबतच्या जे बेल आयकॉन आहे त्याला घंटीला प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर व्हिडिओला सुरू करू. एकंदरीत PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 17 हप्ते टाकण्यात आलेले आहेत आणि येणारा जो हप्ता आहे तो 18 हप्ता आहे. शेतकरी मित्रांनो, तर लक्षात घ्या, 18 हप्ता येण्यापूर्वी तुम्हाला तुमचे स्टेटस जे आहे 17वा हप्त्याचं स्टेटस कशा पद्धतीने काढायचं, तसेच तो कशा पद्धतीने तुम्ही काढू शकता, तर PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पहा तुम्हाला काय टाकायचं आहे. तर गुगलवरती PM Kisan GV in pmkisan.govin असं टाकायचं आहे. असं टाकल्याच्या नंतर तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. वेबसाईट दिसल्याच्या नंतर इथे एक पर्याय आहे नवीन शेतकरी नोंदणी, खाली पर्याय eKYC आणि एकदम तिसऱ्या नंबरचा पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची स्थिती जाणून घ्या. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो तुमची स्थिती आहे म्हणजे तुमचं जे स्टेटस आहे म्हणजे काय लँड सीडिंग स्टेटस नो आहे का येस आहे, सर्व काही बातमी माहिती त्या स्टेटसवरती तुम्हाला दिसून जाईल. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे की तुमची स्थिती तुम्ही जाणून घेतली तर तुम्हाला एकंदरीत काय प्रॉब्लेम आहे, का हप्ता मिळत नाही हे तुम्हाला समजून जाईल. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे की आता इथं देण्यातच आलेलं आहे की केव्हा हप्ता मिळणार आहे PM किसान महासन्मान निधी योजनेचा. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेचा 18 हप्ता जारी करतील. पहा, वेबसाईटवर, अधिकृत वेबसाईटवर आपण आलो आहोत आणि इथंच देण्यात आलेलं आहे की माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच हे जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. एकंदरीत 18 हप्ता जारी करतील केव्हा, तर 5 तारखेलाच हप्ता मिळणार आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर एकंदरीत PM किसान योजनेची eKYC सुद्धा महत्त्वाची आहे, अनिवार्य आहे, करून घ्या. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असतो की eKYC करून घ्या. लँड सीडिंग स्टेटस येस असेल, नो असेल येस करून घ्या, नो असेल तर येस करून घ्या. आधार सीडिंग स्टेटस नो असेल तर येस करून घ्या. आणि 5 तारखेला जो हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यावरती नोंदणीकृत आधारकृत तुमच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँकेमध्ये येऊन जाईल. एकंदरीत नमो शेतकरी योजनेच्या अपडेट असं मिळालेलं नाही, अद्यापही न्यूजवर सुद्धा सांगण्यात आलेलं नाही की दोन्ही हप्ते म्हणजे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार आहेत. तर एकंदरीत 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यां बांधवांसाठी आहे. तर SM योजना गुरु यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या.